तर मंडळी जर तुम्ही विचारत होताच आई खय असा, आई खय असा, तर आई असा मुंबईत. आई कशी असं?
बरी असं मस्त.
तब्येत बरी आहे ना?
होय.
किती महिने झाले आता मुंबई कसं तू?
आता 3 महिने पाठी पडले.
नमस्कार मंडळी, मी योगेश परब आपल्या सगळ्यांचं स्वागत करतो एका नवीन व्हिडिओमध्ये. आणि आज आपण आलेलो आहोत नवी मुंबईमधल्या दिवाळे गावात. इथला जो मासळी बाजार आहे तो खूप प्रसिद्ध आहे आणि इथे खूप चांगले चांगले ताजे मासे मिळतात. तर श्रावण संपल्यानंतर आम्ही पहिल्यांदाच मासे खाणार होतो, त्यामुळे आम्ही पूर्ण बाजार व्यवस्थित फिरलो आणि आम्हाला जिथे चांगले फ्रेश असे मासे वाटले ते आम्ही मासे घेतले. आणि इथे आम्ही एक सरंगा घेतला जो जवळजवळ 3 किलो 100 ग्रॅमचा होता आणि याची किंमत होती 800 रुपये किलो, म्हणजे जवळजवळ आम्हाला तो तिने 2100 रुपयाला दिला.
अर्ध कसं केलं?
2100. 100 ग्रॅमचे पैसे नाही पकडले.
कसा किलो येणार तो?
800. 800 पण नाही, 700 लावले.
600 दे.
नाही, भाव नको करू. मी भाव केला तर डबल भाव सांगेल.
ताई
आम्ही घेणारे गिराकाला चार भाव नाही सांगत, एकच भाव. तो हलवा खा नंतर सांग.
योगेशाला जरा सर बघू.
2200 2400 जावं ते. हे बघ, हे बघ, जास्त आहे बघ, कमी नाही देणार.
टाक तू. रविवार आहे ना, म्हणून हे बघा दिवाळी गावात ना मी मोठा सरंगा आणलाय हा, म्हणजे त्याला हलवा म्हणतात. हे बघा एकच आणलाय फ्राय करण्यासाठी. ह्या दिवाळी गावामध्ये ना भरपूर मोठे मासे मिळतात, पैसे लागतात पण ते छान. ते आपलं ताजी आणि सगळ्यात बघा ताजी किती आहेत ते. आणखी थोडीशी कोलमी आणते फ्राय करायला.
हा सरंगा होता ना तो 3 किलोचा होता वजनाला.
हो का, ही अशी कोलमी आणली फ्राय करण्यासाठी. तर आता ह्याला हे सगळं ना फ्राय म्हणजे म्हणजे फ्राय करणार, शॅलो फ्राय करणार. तर हे काय करणार, ह्याला स्वच्छ धुवून ह्याला सगळं लिंबू म्हणजे आपलं कोकम, आलं लसूण पेस्ट आणि मीठ, तिखट सगळं लावून ठेवणार ह्याला. आणि मिरची लसूण आणि आलं आणि कोथिंबीर घालून असं हिरवं वाटप करणार आणि ते ह्याला लावणार. तुम्हाला नंतर दाखवतो.
तर हे बघा सरंगा जो ताजा असतो ना, तर बघा ह्याच्या कापावर हे पांढरं पांढरं जर तुम्हाला काप दिसलं ना तर तो एकदम ताजा असतो. आणि सरंगा जर ताजा असेल तरच त्याची चव चांगली लागते.
छान लागते हो.
आणि जरा तो मोठाच बघायचा. आणि ह्याला ना कापताना पण रक्त येतं बघा, तर ते समजायचं की ताजे आहेत. तर आता हे सगळं आम्ही घेतलं आहे आणि आई पण आज तुमका व्हिडिओ दिसतली, आपण नंतर बघूया पुढे. तर म्हणजे जर तुम्ही विचारत होताच आई खय असा, आई खय असा, तर आई असा मुंबईत. आई कशी असं?
बरी असं मस्त.
तब्येत बरी आहे ना?
होय.
किती महिने झाले आता मुंबई कसं तू?
आता 3 महिने पाठी पडले.
होय ना, 3 महिने झाले आई मुंबई कसा. आता आमच्यावर मग येतली नोव्हेंबरमध्ये, होय ना गावाक.
होय.
त्यामुळे आई दिसत नव्हती, बाकी आई ठणठणीत असा मुंबई गाती.
हे बघा माशांना लावण्यासाठी म्हणजे मासे भाजायचे आहेत ना, तळायचे म्हणजे फ्राय करायचे, त्याच्यासाठी बघा हे बघा ही आलं लसूणची पेस्ट आहे, नंतर ही लाल मिरची पावडर आहे आणि हा आपला मालवणी मसाला, हळद आणि मीठ आणि हे लिंबू किंवा कोकम आगूळ पण चालतो.
तर हे सगळं ना असं मिक्स करायचं चांगलं असं. मग आगूळ हे असं मिश्रण करून ठेवायचं. आणि ह्याला पण ना आपण नंतर मग जरा चाकून बघायचं ह्याला मीठ लागलंय का ना, हवं असेल तर मीठ पण घालायचं, कारण नंतर परत आता ह्याला मीठ आपण काही घालणार नाही आहोत. तर हे सगळं असं मिश्रण करून ठेवायचं चांगलं मीठ विरघळेपर्यंत. आणि नंतर मग हे प्रत्येक माशाला ना लावून घ्यायचं. छोटीशी आणलेली, कारण माझ्या एका मुलीला करली आवडते म्हणून तिच्यासाठी करली आणली, छोटीशी होती ही.
आहे को करली जास्त आवडतो होय नाही.
तर हे असं लावून ठेवायचं हे. आणि असंच हे नाही ह्याला फ्रीजमध्ये ठेवायचं, कारण काय माहिती आहे ह्याला पाणी सुटता कामा नये. आणि नंतर भाजल्यावर ही सुंदर लागते.
मासे बघा एकदम ताजे आहेत, त्यांची कापा बघितल्यावरच कळतं की एकदम पांढरे शुभ्र, त्याच्यामुळे कळतं की मासे एकदम ताजे फटफटीत आहेत.
हे बघा, हे असं लावून घ्यायचं. आता हे असं लावून हे चांगलं आता वाटं सगळं आमचं दुसऱ्याचं वाटप होईपर्यंत चांगलं 1-1.5 तास चांगलं मुरणार आहे. तर असं ठेवायचं, म्हणजे ह्याला चांगलं मीठ मसाला आंबट तिखट चांगलं लागतं.
आणि माशाचं वाटप करायला आज ओला नारळ आणलाय सार करण्यासाठी.
हां, सार करण्यासाठी.
आहे तुका मासो खयचो आवडता?
माका मुशी आवडता, मुशी.
आज भूक गेलो बाजारात पण मिळाक नाही मोरी मासो,
हा, मोरी मासा आवडता खूप हो, पौष्टिक असता चांगलो म्हाताऱ्या माणसांका.
करली आणि सरंगो गावलो. आई आता बसली आहे गॅलरीत, मोबाईल बघतली वायच थोडा वेळ. नाही बरेच जण विचारतो तुझी रेसिपी काही दाखवतलं,
हा, कसली दाखवू? एक एक शिलोक मनात दाखवते जमत.
कसली दाखव आता एकदा व्हिडिओ. श्लोक दाखवल्यानंतर व्हिडिओ दाखवू एक करून आमका रेसिपीचो.
हा.
हे बघा, ह्या मिश्रणामध्ये ना थोडंसं 2 चमचे कॉर्नफ्लॉवर घालणार, कारण काय होतं हे सगळं मिश्रण जे आहे ना ते माशाला चिकटून राहिलं पाहिजे आणि म्हणजे त्याला चांगली चव पण लागते ना, मग त्याच्यासाठी कुरकुरीतपणा.
आणि कुरकुरीतपणा घेतो.
आणि कुरकुरीतपणा यासाठी त्याला वरण हे फक्त आता नंतर मग बारीक रवा असतो ना त्या रव्यामध्ये घोळून आपण ते फ्राय करायचे.
हे बघा अशा प्रकारे आपण सरंग्याच्या एक एक कापाला लावून घ्यायचं मॅरिनेशन. आणि सरंगा भरपूर मोठा होता, 3 किलो वजनाचा सरंगा होता. आणि मोठ्या सरंग्याला चव चांगली लागते, पण तो ताजा असायला पाहिजे एकदम, तरच तो खायला मजा येते. आणि जर तुम्ही संध्याकाळी पण भाजणार असाल ना तर असं लावून ठेवायचा मसाला, फ्रीजमध्ये घालून ठेवायचं, अजून मसाला चांगला मुरेल त्या कापांमध्ये सरंग्याच्या.
बघा, प्रत्येक पीस ना असा हातात घेऊन त्याला चांगलं चोळून लावलं पाहिजे. म्हणजे त्याने काय होतं माहितीये, त्या प्रत्येक ठिकाणी त्याला चांगल्या प्रकारे लागलं जातं मीठ वगैरे आणि त्यामुळे चांगली चव येते त्याला.
हे बघा त्या हलव्याची गाबोळी बघा, ती सुद्धा फ्राय करायची आहे, त्याला पण लागून घ्यायचं.
एवढी होती त्याच्यामध्ये.
हो
ती वेगळी ठेवूया आई.
तर हे बघा, अशा प्रकारे आपण ना एक एक काप एकावर एक रचून ठेवणार आहोत आणि जेव्हा आपल्याला फ्राय करायची असतील तेव्हा आपण ती काढूया. तोपर्यंत छान याला मसाला मुरेल आतमध्ये.
ह्याला आता मसाला लागल्यावर परत रव्यामध्ये मसाला घालायची गरज नाही, कारण ह्याला लागलाय चांगला मसाला.
बघा, मग अशी कोलमी आम्ही आलं लसूण आणि आंबट वगैरे लावून सगळं ठेवलं होतं ना, हे बघा आता अशी ही त्याला फक्त कॉर्नफ्लॉवर लावलंय, कॉर्नफ्लॉवर फक्त, बाकी रवा पीठ काहीच लावलं नाही.
त्याला रवा नाही लावला फक्त. हा पण
आणि असे लसूण आणि कढीपत्ता टाकून त्याला त्याचं फ्राय करून घेतले. हे जरा वेळ झाकण ठेवून आणखी जरा चांगलं शिजून घ्यायचं कमी गॅसवरती. आणि हे बघा कमी मग असे सगळं लावून ठेवलं होतं आंबट तिखट ना, आता त्याच्यावरती असे फ्राय करून घ्यायचे. हे बघा किती कुरकुरीत झाले ते बघा याच्यावरती. हे बघा अशा प्रकारे ह्याला रवा लावून भाजलंय. हा फक्त रवा आणि कॉर्नफ्लॉवर, तिखट, आंबट, मीठ वगैरे लावून सगळं आपण हे करून लावून ठेवलं होतं एक दीड तासभर. आणि नंतर रव्यामध्ये ते असे घोळून चांगले असे फ्राय करून घेतले, त्यामुळे कुरकुरे झाले एकदम.
आता हे बघा, माशाचं जेवण तयार झालेलं आहे. सांग कसा आला चवीक?
बरा झाला.
बरा आला की मस्त आला?
बरा मस्त एकदम.
अरे सार कसा झाला सांग सार.
फारच बरा झाला.
आणि भाजलेलो?
भाजलेलं नाही खात,
अरे त्या दिवशीचा बरा झाला की आताचा बरा झाला?
भाजलेलं खाऊ नाही खात.
हा आहे त्या दिवशीचा बरा झाला की आताचा बरा झाला?
तुम्ही कुठे बसताय?
जरा वाचरणी वाटतात.
आहे.